बऱ्याच दिवसातनं आज चाललो आहे शेतावर. सकाळची वेळ आहे आणि मनमोहक असं दृश्य आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. रिमझिम पाऊस आणि पक्ष्यांचा किलबिलाट, एकदम मस्त असं वातावरण आहे. भेंडीची झाडं तुम्ही पाहू शकता, माझ्याही पेक्षा उंच अशी झाडं आहे ती. तर मंडळी फायनली आता लोकेशनवर आपण पोचलेलो आहोत. तर आज आपण खास डांगर तोडण्यासाठी आलेलो आहोत. डांगर म्हणजेच तुम्ही भोपला बोलतात त्याला, आमच्याकडे डांगर बोलतात.
पाहू शकता मंडळी तुम्ही, ही आलूची झाडं आहेत जे बाजारात नंतर कंदमुळे तुम्ही विकत घेता तेच ही आलूची झाडं. आणि त्याच्यासोबत हे सुद्धा तुम्ही बघत असाल बाजारात, हे कारंदे बोलतात आमच्याकडं. हे कंदमुळे म्हणजे हे झाडावर पण वर पण येतात वेलींवर आणि जमिनीखाली पण होतात, म्हणजे दोन्ही बाजूने यांचा पीक घेता येतो आपल्याला. आतमध्ये पाहू शकता तुम्ही, गवत झालं त्याच्यामुळं मध्ये जायला पण भीती वाटतं. पडवल, शिराले. मित्रांनो हे झाड आहे ना, हे जे आपली आपण बटाटा जो खातो त्याच पद्धतीचा बटाटा असतो हा, पण थोडा वेगळा असतो. सध्या ते झाड तयार होत आहेत, झाल्यानंतर आपण ह्याच्यावर व्हिडिओ नक्कीच बनवू, तेव्हा आपण दाखवू. सेम बटाटाच असतो. आणि ही सुद्धा झाडं आहेत, ह्यांच्या खाली <clears throat> जी फळं तयार होतात म्हणजे जे कंदमूल तयार होतं त्याला काही जण कणका बोलतात, अजून वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी नावं असतात त्याला. तर हे पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये फल यांचं तयार झालं की नक्कीच व्हिडिओ बनवू आपण. पण तोपर्यंत तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आपले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर नजारा बघा, पूर्ण झाडीच झाडे आहे सगळीकडे, एकदम मनमोहक करणारं दृश्य आहे. मित्रांनो म्हणूनच सांगतो की झाडं आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहेत, कारण आपला किती आपण उदास असलो तरी मन प्रसन्न करण्याचं काम हे झाडच करत असतात. आपल्याला स्ट्रेस असेल, कुठलं प्रेशर असेल, प्रॉब्लेम असेल, आपल्याला एकांत वाटत असेल तेव्हा यांच्या सानिध्यात राहिलो तर आपल्याला एक मित्र भेटल्यासारखा जाणवतो. जर झाडं असतील, झाडं आल्यानंतर त्याच्यावर फुलं आली, फळं आली आणि फुलं फळं आली की मग तिथे फुलपाखरं पक्षी हे येणारच, हे आपल्याला माहीतच आहे. हे मंडळी बांबू आहे, एक छोटासाच रोपटा असं लावलं होतं, आता बघा किती तयार झालं त्याचं.
एकदा का एक छोटंसं रोपटं लावलं की त्याचं पुन्हा बघायला लागत नाही, ते आपोआप झाडं तयार होत जातात. वेगवेगळे नवीन त्याला कोंब निघतात आणि नवीन झाडं तयार होतात. म्हणजे आता तुम्ही बघितलंच असेल, एवढ्या रानात वनात येऊन एवढी अंगमेहनत घ्यायची, पुन्हा एवढी ओझी डोक्यावरून वाहून न्यायची, म्हणजे जवळपास रस्ता पण डेंजर आहे. तुम्ही बघितलं असेल, चढ उताराचा रस्ता आहे, मध्येच दगडं असतात. असल्या रस्त्यातून एवढी ओझी डोक्यावर न्यायची आणि त्या बदल्यातसुद्धा शेतकऱ्याला म्हणजे शेतमालाला भाव भेटत नाही, याची खूप मोठी खंत वाटते मित्रांनो. पण कधीही एवढ्या वर्षात ते भाजीच्या शेतीत नुकसान झालेलं असेल किंवा भात शेतीमध्ये किंवा अजून कुठल्या पद्धतीची शेती केली असेल आणि त्याच्यात जर नुकसान झालं असेल तर अजूनपर्यंत आमच्या शेतकऱ्यांनी कधीही आत्महत्या केलेली तुम्हाला सापडणार नाही. कारण आमचा शेतकरी हा मोठ्या मनाचा आणि मोठ्या काळजाचा आहे. अशी संकटं खूप झेलत आतापर्यंत खूप झेलत आलेला आहे तो आणि पुढेही झेलत राहणार. आणि म्हणूनच आम्हाला शेतकरी असल्याचा गर्व वाटतो. गोगल गाय बघा कशी झाडावर चढत आहे.
म्हणजे टोपलन भरून नाही फक्त काय टोपली आणलं.
ताना लाल पडलं सगळे नाही, आता संपले, आता पूर्ण खराब झालेत. बघू शकता मित्रांनो, तुम्ही भोपला बोलता, आमच्याकडे ह्याला डांगर बोलतात. ते मंडळी बोलत होतो ना तुम्हाला रान केली, तुम्हाला झाड दाखवतो होता. झाड बघितलंच आहे तुम्ही, फल दाखव. तर नजारा बघा, कुठे जाल म्हणजे कुठल्या भागात जाल तसं बघण्यासारखंच प्रत्येक ठिकाणी नजारा आहे असा. बघू शकता मंडळी, आता गवत आहे त्याच्यामुळे आतमध्ये काय आपण गेलो नाही, पण केली बघा छोटी छोटी लागलेली आहेत. ह्याला रान केली बोलतात. खूप औषधी असं झाड आहे. आणि ह्या केल्यामध्ये एक विशेष भाग असतो, ते म्हणजे आपण जो नॉर्मली केला खातो बाजारातला वगैरे किंवा आपण पिकवतो तो सुद्धा, त्याच्यात आपल्याला बी एक पण सापडणार नाही. पण ह्यामध्ये बिया एवढ्या असतात ना, आपल्या सीताफळाच्या जशा बिया असतात तर त्या पद्धतीच्याच बिया असतात ह्या फलामध्ये, ह्या रानकेलीमध्ये.
सगळं लाल पडलं त्यानं, खराब झालं आता.
कार बघ.
फुलली नाही दोन.